नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपली किंमत कशी वाढवायची हे आपल्यावरच असतं, त्याच्यामुळे आपण स्वतःला कधीही कमी समजायचं नाही. मित्रांनो, लोक तुम्हाला किंमत देत नाहीत का? तुम्हाला जर तुमची किंमत वाढवायचं असेल, लोकांना तुम्हाला मान द्यावा असं वाटत असेल तर काही नियम पाळणे खूप गरजेचं आहे व ते कोणते नियम आहेत, चला तर मग आपण जाणून घेऊयात. तुम्ही काय करता, काय आहात किंवा काय करणार आहात हे नेहमी लोकांपासून लपवून ठेवायचं आहे, कारण तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकला नाहीत तर लोक तुम्हाला हसतील आणि हा फक्त बोलका पोपट आहे असं म्हणतील. लोकांना तुम्ही काय करणार आहात ते सांगण्याची अजिबात गरज नाही, त्यांना त्यांचा गैरसमजात राहू द्या. लोकांनी बोलताना मोजून वापरून बोला. बुद्धिमान लोक कधीच कामापेक्षा जास्त बोलत नाहीत, वायफळ बडबड करत नाहीत, व्यर्थ बोलण्यात वेळ वाया घालवत नाहीत. नेहमी बोलताना संयम ठेवायचा आहे. गरजेपेक्षा कमी बोला, गरजेपेक्षा जास्त केलेली बडबड सरते, शेवटी आपल्याला मूर्ख ठरवते, कारण अति बोलण्याच्या ओघात आपण एखादा का होईना हास्यास्पद विधान निर्माण करत असतो. या उलट जर तुम्ही शांतपणे विचार करून कमीत कमी बोलता तर लोकांवर एक वेगळी छाप पडणार आहे. तुमच्या कमी बोलण्याने समोरचा गोंधळून जातो आणि काही न बोलून जातो. त्याची कमजोर बाजू आपल्याला लक्षात येते. स्वतःची इमेज म्हणजेच प्रतिष्ठा जपा. या इमेजवरच अनेक गोष्टी अप्रत्यक्षपणे अवलंबून असतात. लोकांवर प्रभाव टाकण्यासाठी ती ऊर्जा जरुरी असते, ती या प्रतिष्ठेतूनच येत असते. स्वतःची इमेज अशी बनवा की तुमची चेष्टा मश्करी करताना एखाद्याला 10 वेळा विचार करावा लागेल. इमेज अशी तयार करा की तुमचे राहणीमान, तुमची श्रीमंती, तुमचे बोलणे आणि तुमचे काम या 4 गोष्टी तुमची इमेज तयार करतात. म्हणूनच राहणीमानसुद्धा गरजेचा आहे. मेहनत करा, पैसा कमवा. बोलताना शब्द मोजकेच वापरा, प्रभावी वापरा आणि कायम प्रामाणिकपणे काम करा. आयुष्यभर कमावलेली प्रतिष्ठा एका चुकीच्या कामांमुळे धुळीला मिळवू नका. म्हणूनच कोणतेही चुकीचे काम कधीच करू नका ज्याने तुमची इमेज खराब होईल. लोक तुम्हाला जसे पाहतात तशीच त्यांची प्रतिमा बनत असते. यासाठी राजासारखं जगा, राजासारखं काम करा आणि लोकांसमोर स्वतःला राजासारखं दाखवा. स्वतःला कमी समजू नका. इतरांसमोर स्वतःचेच दोष प्रकट करू नका. संधी मिळेल, तेव्हा लोकांना तुमच्यातील प्रतिभा आणि गुण दाखवून द्या. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःला कमी समजू नका. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्यांच्यावर सगळी दुनिया विश्वास ठेवते. जर तुम्हाला लोकांकडून मान हवा असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका, अंतर ठेवून वागायला शिका. तुम्ही कायम अवेलेबल असाल तितकेच लोक तुम्हाला कमी किंमत देतात. तर मित्रांनो, हे नियम तुम्ही जर समजून वागला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीची कधीच कमी भासणार नाही. मित्रांनो, छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.